नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 7 सप्टेंबरला वर्षातील सर्वात मोठे आणि शेवटचे चंद्रग्रहण होणार आहेत. हे चंद्रग्रहण रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी संपणार आहेत. एकूण 3.5 तास हे चंद्रग्रहण जे आहे तर ते चालणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा वाईट परिणाम हा काही राशींवरती होणार आहेत आणि काही राशींना या ग्रहणाचे शुभ फळ प्राप्त होणार आहेत. आणि म्हणून अशा कोणत्या राशी आहेत ज्यांनी चुकूनही चंद्रग्रहण पाहायचं नाहीत किंवा ग्रहणाच्या काळामध्ये कोणते नियम या राशीच्या लोकांनी पाळायचे आहेत, तसेच कोणत्या राशींसाठी हे ग्रहण शुभ असणार आहेत, गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.